हॅलो, मस्त. तुम्ही सांगा. माझा पहिला लाईव्ह आहे याच्यामध्ये. पहिला लाईव्ह YouTubeमध्ये चॅनेलवरती पहिला लाईव्ह आहे माझा. हॅलो हॅलो, बोला बोला बोला. हॅलो शकीलजी, हॅलो. शकी शकीला हॅलो. लाईक करा, लाईक करा.
सपोर्ट करा, लाईक करा. फर्स्ट लाईव्ह आहे माझा या चॅनलवरती. आठ लो अठरा लोक आहेत, लाईक करा हो. अठरा लोकांनो लाईक करा. एकमेकांना सपोर्ट करा, लाईक करा. लाईक करा, like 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 like. Thank you, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब नाही केलं असेल तर सबस्क्राईब पण करा. हो, thank you, thank you. Me just channel चालू केलेलं, तर सपोर्ट करा. आपण आपल्याला marathi माणसाला सपोर्ट नाही करणार तर कोण करणार? करा करा सपोर्ट. गोष्टी पण करा ना. गोष्टी असं वाटते लाईव्हमध्ये कोणीतरी आलं पाहिजे आणि मस्त मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या पाहिजे. गोष्टी पण करत जा. गोष्टी केल्यानं आपलं नाव ओळख होते. ओळख झाली की मग आपण फॅमिली बनू. फॅमिली बनू बनल्यावरती आपण इन्व्हिटेशन देऊ फेस्टिवलसाठी, दिवाळीच्या शुभेच्छा देऊ. ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. कारण आता लाईव्हमध्ये तर ये येईल नाही येईल मी त्याच्यामुळं.
हॅलो हॅलो ताई, हॅलो. विभवारी कट्टे ताई, हॅलो. हा marathi माणूस, आपल्या marathi माणसाला आपणच सपोर्ट करा. आपण आपल्या marathi माणसाला सपोर्ट मागतो, आपण कुठे जात नाही. आपल्याला माहित आहे आपली माणसं आपल्याला सपोर्ट करतात म्हणून. लाईक पण करा, फॉलो पण, सबस्क्राईब पण करा. मी नवीन चॅनल केलेलंच सुरू, तर करा सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे. बिग बॉस बघत असेल तर आपल्या प्रणित मोरे यांना वोट करा. आपल्या माणसाला वोट करा बिग बॉस बघत असाल तर. तेरा लोक आहे, लाईक दोन आहे. लाईक तरी करून जावा जाता तर. कम से कम दहा लाईक तरी करून जा. लाईक केल्याचे पैसे नाही लागत हो. बस समोरच्या माणसाला चांगलं वाटते, लाईक केलं बा आपल्या माणसाने. सपोर्ट करा, सपोर्ट करा, लाईक करा.
प पहिला लाईव्ह आहे माझा या चॅनलवरती, फर्स्ट लाईव्ह. आणि मी कॉमेडी व्हिडिओज बनवते, जसे येते तसे बनवते. पण आवडते मला कॉमेडी व्हिडिओज बनवायला आवडते. मला असं वाटते आपण पण हसायचं आणि दुसऱ्याला पण हसवायचं. एकच आपलं, हसा आणि हसवा बस. पण चला, माझ्या फर्स्ट लाईव्हवरती वीस लोक तरी मला दिसले की वीस लोकां माझा लाईव्ह दिसत आहे वीस लोकांना. चलो, त्याच्यामधून चार लोकांनी लाईक केलं, त्यांच्यासाठी धन्यवाद. पण चांगलं वाटलं की वीस लोक तरी बघत आहे माझं लाईव्ह. सुरुवात आहे, बघू पुढे. थोडं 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 करून तडस असतात ना, तशा प्रकारे थोडं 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 मेहनत करू, एक ना एक दिवस फळ मिळणारच. लाईक करा, लाईक करा. पाच लोक आहे, चार लाईक आहे. दोन लाईक तरी करून जावा, मतलब पाच तरी लाईक होऊन मला पण समाधान वाटेल की नाही लाईक केलेलं. आता सात जण झाले, लाईक करा ओ भाऊ, आत्या, काकी, मामा, मामी, लाईक करा, सपोर्ट करा.
चला, आता तुम्ही काही लाईक करत नाही आणि कोणी काही माझ्यासोबत बोलायला रेडी नाही आहे. मला असं वाटतं लाईव्हमध्ये आलं, कोणतरी ओळख केली तर मस्त ब गप्पा गोष्टी करू. माझ्या घरी तर कोणी गप्पा गोष्टी करा हाय नाही, म्हणून तुम्हाला बोलले. तुम्ही बिझी लोक आहे, लाईव्हवर येऊन गप्पा गोष्टी करत नाही. तर चला, भेटू नेक्स्ट लाईव्हवरती. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हसत राहा आणि हसवत राहा. चला, बाय बाय.